मित्रांनो, आज 22 तारखेला दुपारनंतर महाराष्ट्रात कोणत्या भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता राहणार आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून हवामान संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पहिले बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, इकडे बघितलं असता सांगली भागाकडे चांगला व जोरदार पावसाची शक्यताही दिसत आहे. ढगाळ वातावरण चांगलं दिवसभर राहणार आहे सायंकाळपर्यंत व वादळी वाऱ्यासह पाण्याच्या सरी देखील इकडं सांगली झालं, विटा झालं, कराड झालं, कडोली झालं, झाट झालं या भागामध्ये चांगला रायपूरपासून ते सांगलीपर्यंत चांगल्या पावसाच्या सरी ह्या बरसणार आहे. सावंतवाडीपासून तर पणजी या भागात देखील चांगल्या पावसाच्या सरी ह्या बरसणार आहे. तर इकडं शेतकरी मित्रांनो, विटा झालं, विटापासून इकडं झाटपासून इकडं पंढरपूर, सोलापूर या भागात ढगाळ वातावरण राहील व भाग बदलत कुठं पावसाच्या सरी देखील बरसणार आहे. इकडं धोंड, करमाळा, जामखेड या भागात देखील पावसाचं वातावरण तयार झाले असून अहमदनगर, जामखेड, धोंड, करमाळा, बारामती, इंदापूर या भागात हलक्या सरी भाग बदलत पडू शकतात. कुठं पडेल किंवा कुठं नाही पडणार, पण ढगाळ वातावरण हे निर्माण झालेलं आहे. इकडं वडा झालं, इकडं श्रीरामपूर या भागात देखील चांगलं पावसाचे वातावरण तयार आहे. तर शेतकरी इकडं माजलगाव झालं, बीड झालं, काजी झालं, परळी झालं, लातूर झालं, तुळजापूर झालं या भागामध्ये हलक्या सरी पावसाच्या ह्या पडू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा पावसाचा हवामान अंदाज. अशाच नवीन हवामान अंदाजासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.